गावच्या विकासासाठी आणि बाजार समितीमध्ये सर्व शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू, असे आश्वासन आमदार सुभाष देशमुख यांनी दिलं.
दक्षिण सोलापूर तालुक्याचे आमदार सुभाष देशमुख यांनी विधानसभा निवडणुकीतील विजयानंतर पहिल्यांदाच नांदणी, बोळकवठे, संजवाड, औराद, राजूर, होनमुर्गी इथं जनसंवाद आभार दौरा केला. यावेळी जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य चनगौंडा हविनाळे, भाजपा तालुकाध्यक्ष संगप्पा केरके, हनुमंत कुलकर्णी, संदीप टेळे, यतीन शहा, माजी सरपंच पंडित बुळगुंडे, माजी चेअरमन पारप्पा बिराजदार, सोसायटीचे व्हाईस चेअरमन रावसाहेब बुळगुंडे, रामचंद्र बिराजदार, बाजीराव बुळगुंडे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष शिवपुत्र बिराजदार, विठ्ठल बिराजदार, अमसिद्ध बुळगुंडे, सोमन्ना सासवे, लक्ष्मण कोळी, ग्रामसेवक वायन कोळी, तलाठी सुरेश कोळी यांच्यासह अन्य मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते. यावेळी उपस्थित नागरिकांनी विविध कामांचे आमदार सुभाष देशमुख यांना निवेदन दिले. या पुढच्या पाच वर्षांमध्ये तालुक्यातील सर्व कामे करण्याचा प्रयत्न करू, शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा, गावच्या विकासासाठी आणि बाजार समितीमध्ये सर्व शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू, असं आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी जनसंवाद आभार दौरा प्रसंगी संजवाड येथे बोलताना व्यक्त केलं.
माध्यमातून त्यांचा प्रक्रिया काय करतात, त्यांचा विक्रीची व्यवस्था, या सगळ्या गोष्टी या पुढच्या पाच वर्षामध्ये कशा करता येतील याचा जरा आराखडा तुम्ही गावकऱ्यांनी तयार करून द्यावा. आता फक्त आपण रस्ते आणि कुठली तरी एक सिंगल फेजची लाईन दिलेली आहे, हे तर कामं शंभर टक्के आपल्याला करायची, पाठपुरावा करून करून घ्यायचीच आहे. काही गोष्टी नॉन प्लॅन असतात, त्याला वेगळ्या मार्गाने पैसे कसे घ्यायचे, मर्यादित पैसे असतात, पण ते जास्तीत जास्त संजवाडच्या प्रमुख कार्यकर्त्याचं माझे आग्रह आहे की आपली सातत्यानं पाठपुरावा करू. प्रत्येक नागरिक त्या ठिकाणी येऊ शकत नसतो, पण आपण नेहमी येत आहे, तर माझ्या आपल्याला विनंती आहे की ह्या कामासाठी सातत्यानं पाठपुरावा करा. मी प्रत्येक सोमवारी प्रत्येक सोमवारी मी कार्यालयात असतोय. फक्त अधिवेशन काळ सोडला तर मी एकाही सोमवारी मी ऑफिस नाही असं नाही, कारण नागरिकांना भेटायची एक सोय असावी, एक व्यासपीठ कुठे तर काय पक्क वेळ असावी. आणि म्हणून माझी सर्वांनाच विनंती आहे, मध्ये आधी न भेटता जर तुम्हाला भेटायचं असेल तर मी सोमवारी कार्यालयात आमच्यासाठी पूर्ण वेळ तिथं असतोय. आपण आपल्या समस्या असतात, पण मी प्रत्येक वेळेस गावात येऊ शकणार नाही, पण आपल्या समस्या जरी काय असतील तर कार्यालयात द्या. मी नसताना सुद्धा कार्यालयात व्यवस्था आहे, त्या व्यवस्थेतून सुद्धा जर झालं ठीक, नाही झालं तर मी स्वतः मंगळवारी सोमवारी तुम्हाला भेटणारच आहे.
यावेळी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.